हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज ganpatiचा तिसरा दिवस.
तिसरा दिवस.
आज अ, उद्या गौरी येणार, तर त्या गौरीसाठी पूजेचं जे साहित्य असतं, फुलं, हार आणि आणखीन काय, शेपूची भाजी, परत भोपळ्याची पानं, हे पहिल्या दिवशी जेव्हा गौरी येते तेव्हा नैवेद्य दाखवायला लागतं.
शेपूची भाजी लागते गौरीच्या, गौरीला नैवेद्य
ते सगळंच कराडला आम्ही marketमध्ये आणायला चाललो आहे. चला तर मग जाऊया, तुम्हाला कराडचं market पण एक्सप्लोर करू, भाजी मंडई, परत फुल बाजार सगळं दाखवूया. चला तर मग ganpati Bappa Morya.
Morya.
बनवडी फाट्याच्या रिक्षा स्टँड बघा, इथून शेअर रिक्षा सुटतात, वीस वीस रुपये घेतात स्टँडला जायला. चला तर मग रिक्षात बसूया.
स्टँडला जायचं.
दोन जण आहेत.
करू दे ते काय करू
इथे गजरे, गुलाब आहेत सगळं. तेच बघ तिकडे तेच होते ना.
ऐंशी रुपये पाव. बापरे, महाग आहेत भरपूर.
ही कशाला घ्यायचे?
नाही मग हाराला बोलतोय, थांबा थांबा, भरपूर महाग आहेत. मग त्यापेक्षा गोंडा घेईल ना मग.
झेंडूचा गोंडा तिथे आहे.
आहे की गोंडा?
हा
आणि दा गोंडा कसा? गोंडा कसा? अर्धा द्या ना. भगवान आहे ना? भगवान आहे ना?
पाव घे ना मग, पाव भगवान इथे.
नाही, मग येल्लो पण छान दिसत की. फुलं चांगली आहेत, फ्रेश आहेत. गजरा आणि अबोली, हे गजरे महागच आहेत सगळे भरपूर.
हे आमचं कराडचं एस टी स्टँड, नवीन बस स्टँड बांधलंय.
कराडची बा इथे स्कार्फ वगैरे भेटतात, पण इथे घेतलेला स्कार्फचा आम्हाला एक वेगळा, त्या स्कार्फवर जी प्रिंट असते ना तिने धुवायला टाकला आणि ती प्रिंटच निघून गेली, पूर्ण पूर्ण प्लेन होऊन तो बाहेर आला स्कार्फ.
पूर्ण काळा झाला.
त्यामुळे परत इथे स्कार्फ नाही घेतला आम्ही.
काय रे देवा, चांगला स्कार्फ होता.
कराडची ही बाजारपेठ एस टी स्टँडच्या बाहेरची हा परिसर.
हातून
इथे अशा इथे इथे अशा रिक्षा चालतात. इथे मीटरवर रिक्षा नसतात, शेअरिंग रिक्षा मीटर मीटरवर नसतात इथे, फक्त फिक्स भाड्यावरती.
शेअरिंग पण असतात, मीटर मीटरवरती पण असतात. मीटरवर नाही, सॉरी, फिक्स भाड्यावरती असतात. फिक्स म्हणजे काय पण सांगतात.
हा, त्यांना रिटर्न भाडं भेटतं न भेटतं काय माहित नाही, त्याच्यामुळे ते त्यानुसार भाडं आकारतात.
नाही नाही.
हा कराडमधला अमर जवान चौक आणि इथे बाजूलाच चौकाच्या बाजूलाच यशवंतराव चव्हाण स्मृती हे नाट्यगृह आहे ना,
यशवंतराव चव्हाण स्मृती सदन. म्हणजे इथे काय पण कार्यक्रम होत असतात.
कार्यक्रम
नाट्यगृह म्हणजे बाकीचं पण होत असतं, सभा असेल कोणाची, कोणाचं काय असेल ते पण होतात.
स्मृती सदन, यशवंतराव चव्हाणांचा पुतळा तो, ते एक लढाऊ विमान आहे आणि तिथे पुढे एक रणगाडा आहे.
हातून चला.
आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण.
काय बोलला तुम्ही?
हा रणगाडा आहे आणि त्याच्यासमोर हा छोटा रणगाडा आहे.
एवढीच आहे, छोटीच आहे.
रांगोळी घेते इथे.
कितीला?
जीपे असेल का यांच्याकडे?
जीपे आहे ताई? जीपे आहे? जीपे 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 आहे का?
ऑनलाईन आहे का?
स्कॅनर नाही ना? चल.
ही कराडची भाजी मंडई चालू झाली.
शेपू केवढीशी आहे, बापरे. पाटी
मंडईमधला ganpati किती सुंदर मूर्ती आहे बघा. शेपू कशी दिली? किती रुपयाला?
तीस रुपये.
वीस रुपये.
तीस.
घ्या आता सगळीकडे ते
लिली आहे.
कोबी, गवार, भेंडी, ताजी ताजी वांगी आहे, कोबी आहे, काकडी. चाळीस रुपये साठ. ऑनलाईन पेमेंट आहे. गाडी बघ पाठव.
पावसाळा आधी झाल्यामुळे झाले ताई, तिथं तिथं ह्याला वेळ गावला नाही आणि पावसाच्या आधी काढलेली होती.
हम्म
आता काय खराब बिराब पालगट नाही, काय नाही काय.
हम्म ते थोडं हे वाटतं.
किती घेते?
दोन घेताय?
दोनच पेंड घ्यायचे.
हो, दोन घेताय. सत्तर सत्तर
कितीला दादा? साठला द्या ना दादा.
दोन कोणाला बोलणार आहे?
हो, पण ते भोपळीची पानं वगैरे टाकून.
देणार की उपयोगी पण तुम्हाला देणार.
हम्म
आणखीन घे, चार घे.
तीन घेते.
चार
चारशे.
चाळीस,
एक मिनिट ना.
साठ,
तीन कोणाला पुरणार आहे? चार घे, चार.
मिरची नाही.
मला ती ओली आहे सगळीकडे, सगळीकडे ओली आहे ती.
हा
तीन घेते.
चाळीस साठ.
भाजी अशी तशी कमीच होणार आहे ना.
ओली आहे आतमध्ये सगळीकडे.
पाण्याचं त्याला त्याच्यामुळे झालं.
पाऊस झालाय काल बोलतायत ते.
हा मग काय कमी घेऊन काय होणार आहे?
पावसा पावसानंच गेले सगळं. जाणार की ताई,
बघ खराब निघली तर आतून आहे
ठीक आहे,
काय नाही, नुसतं सोडून
तशी.
मग तीनच घे, घे तीन दे.
ठेवा.
हा,
आत खराब नाही, काय नाही, काय नाही. चाळीस रुपये, साठ रुपये.
कोथिंबीर बघ केवढू केवढूशी, केवढी महाग आहे बापरे.
पालेभाज्या महागच झाल्यात पावसामुळे.
नाही, आणि कोथिंबीर सगळ्यात जास्त महाग आहे.
हो.
कोटी आहे का? आईना विचारा ना एक मिनिट फोन करून. कोटी आहे का? ते असतं ना छोट्या बांगड्या, अं, हे असं असतं ते धागा आणि असतं ते. नाही. हो ठीक आहे, आणते.
किती, एक की दोन आणायचे?
हो चालेल, बघते. हम्म हो ठीक आहे. बाळ आहे ना ठीक आहे? काय ओढत बिडत नाही ना? हा चालेल, चल. फुलोरा आणि दोन नारळ पण घ्यायचे ना. हा, काकडी कशी?
वीस रुपये
पावशेर बोलले ना, अर्धा किलो बोलले आयान.
अर्धा किलो बोलली.
हम्म खायला पण पाहिजे बोलले.
भांड घे ना थांब.
अर्धा होईल मावा ते. हो, किती होतात? अर्धा गरज आहे.
अर्धा
झाले.
काय शंभर रुपये कोथिंबीर घेते.
शंभरची. हम्म नाही आहे.
market चा राजा बसला इथे
भाजी मंडई बघा आतमध्ये केवढी मोठी आहे.
ganpati. त्या आतमध्ये पण भाजी मंडई आहे. कांद्याची पात, मेथी. मेथी कशी आहे? तीस रुपये.
छोटी बारीक आहे. सगळ्या पालेभाज्या महाग आहेत. पालेभाज्या का महा भाज्याच महाग आहेत सगळ्या.
पालेभाज्या भाज्या पण पावसामुळे महाग झाल्या आणि आता ganpati मध्ये पालेभाज्या जास्त खातात ना, गौरीला वगैरे लागतात, त्यामुळे आणखीन महाग झाले.
हम्म
तसंच असेल ना.
हो आहे की ऑनलाईन आहे.
नारळ कसा?
वीस रुपये, पलीकडचा पंचवीस रुपये. पाण्याचा गच पाणी भरलंय भरीव आहे. पाणी फुल पॅक आहे एकदम.
मोठाच दोन.
मिरच्या एकदम हिरव्या गार आहेत.
काय तुमच्याकडे जीपे आहे का? हम्म बस. जास्वंद कसं आहे?
दहाला चार.
दहाला चार.
केळीची पानं पण असते.
पाच द्या ना दहाला.
दुसरं का?
बस आहे ना. वेणी नाहीये ना? वेणी कितीला? बापरे, दोन घ्यायच्यात.
तर फुलं कुठनं येतात? आपल्या karad market मध्ये.
दुसऱ्या market वर स्टँडवर येते.
अच्छा, म्हणजे आहेत कुठली? पुण्याची, जुन्नरची की कुठली?
ही आता आज विजय विजापूर आहे.
विजापूरचं आहे का? हम्म.
मावशी, कोथिंबीर कशी?
साठ रुपये.
आणि पावटा
साठला. कशी आहे आता?
दोन रुपये बघायला नको, एकदम आठ मिनिट उठते काय बरं, पश्चाताप होता.
मीच घेते ना मग.
लिंबू कसे दिले दादा? वीसला तीन आणि वीसला चार.
महाग आहे ना?
ते सगळी सुक सुकी मच्छी भेटते. जवळा, बोंबील, कर्दी,
आओ ते दे इथे मला.
बोंबील. जवळा कसा? जवळा जवळा
वीस रुपये पेट आहे, पावशेर घेते.
आणि बोंबील कसं आहे?
चाळीस रुपये केला, वीस रुपये.
अच्छा. हळदी कुंकू.
संसार भारतीची रांगोळी.
कुंकू नाही ना चांगले आपल्याला कुंकू घ्यायचं.
हम्म हो, पण ते देवस्थानाला जाऊन घ्यायचंय.
साडेबारा. मुकोटे विथ स्टँड आहे. खारी, टोस्ट, बटर, गरम मसाला सगळा हा. या दुर्वा आहेत. गौरीला सजवायला तुम्हाला काय घ्यायचं असेल तर ते पण आहे market मध्ये. तर वांगी कशी आहेत? ही तीसला पाव आहे. कृष्णा कॉटेज रोडला आता बाहेर पडलोय.
मगाशी त्यांचे पण वीसच घेतल्या.
हो, बसलो आता रिक्षामध्ये जायला.
कॉटेजमध्ये होतो.
शेअरिंग ऑटो, तिघ जण बसतात. लाल परी,
गोरेगाव.
गोरेगाव, आपली कृष्णा नदी. हा नवीन ब्रिज आहे ना? जुना ब्रिज आधी खाली होता, तो तोडला आणि आता नवीन ब्रिज बांधला.
हम्म हम्म हो,
सर्व पदरी आहे.
पप्पा यायचे ना त्या ब्रिजवरून चालत.
हा, चालत चालत कॉलेज सुटलं. ह्याच्या खाली होता ते, त्याच्या खाली छोटावाला ब्रिज होता.
हो,
उतरलो आता रिक्षातून.
पावणे एक वाजले येईपर्यंत.
पावणे एक वाजला. मिठाई आणि ते बाकीच्या गोष्टी संध्याकाळी घेऊ.
बाळ घरी आहे.
बाळ घरी आहे, बाळ वाट बघत असेल.
बाळाला नाही घेऊन गेलो कारण की चालायचं होतं ना आज. आज सखी नव्हती.
हम्म आज सखी नव्हती सोबत. चालत चालत सगळा बाजार गोळा केला. हा, तरी उन्हाने पण साथ दिली, ऊन एवढं नव्हतं.
गावी किती शांत वातावरण आहे. मुंबईला नुसतं चाव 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 चाव.
चाव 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 असतो.
भूक लागली आहे का?
भूक नाही, सकाळी अर्धी चपाती भाजी खाल्लेली, तू उपमा केलेला तो खाल्ला, त्याच्यामुळे एवढी भूक नाही.
हम्म. सिद्धू दिसते का इथून?
तो नाही दिसत आहे. पाणी प्यायचं, तहान लागलं.
मला भूक पण लागली, तहान पण लागली.
चला आता जेवायचं, जेवताना भेटू आपण. बाळ काय करतोय बघूया. आवाज येतोय सिद्धूचा. ए
सिद्धू का करतो, का करतो सोनू? सोनू का करतो? हो, असा खेळला तू? कंटाळला, कंटाळला बाळ, कंटाळला बाळ, कंटाळला. असं बोलतो, असं बोलतो.
बसरेत वाईट. जेवणामध्ये आज सोयाबीनची भाजी, चपाती, पापड, आमटी, टोमॅटोचं सार आहे. मम्मीने शिकरण करून घेतलं, तिला आवडतं. आणि हे घरात बनवलेलं लोणचं, टेस्ट मस्त लागते याची. या जेवायला,
अर्ध जेवण झालं आमचं, लय भूक लागली.
या जेवायला. आजी जेवायला बसले आणि पापड. या जेवायला.
छी.
ganpati बाप्पासाठी हार केलाय मस्तपैकी आणि जास्वंदाचं फूल पण मिळालंय.
बाजारातून येताना घेऊन आलेलो ना, ते जास्वंदाचं फूल ठेवले, बाप्पाला प्रिय असतं ते.
हम्म.
आणि हा सुंदर मस्त फुलं घेऊन आलेलो झेंडूची कराड स्टँडवरून, त्याचा हार केला निशाने.
इथे कंठी पण केली दुर्वांची, ती उद्या घालते.
ते ते दुर्वांची कंठी केले, हे निवडून निवडून अशी कंठी तयार केली. इथे मम्मीने शेपूची भाजी सगळी निवडून ठेवले.
तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. karad market मध्ये गेलो होतो भाजीपाला आणण्यासाठी, गौराईचं साहित्य आणण्यासाठी. तर ही खरेदी तुम्हाला कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
आपला एक नवीन व्हिडिओ येते, रील येते, ती पाहायला विसरू नका. ती आता एडिट करायची चालू आहे, पाहायला विसरू नका सर्वांनी.
तोपर्यंत बाय बाय. सिद्धूच्या बाबा.
Bye bye.